आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव आणि नव्याण्णव. कुरळप ते वाघवाडी रस्त्यासाठी दहा कोटी मंजूर, कामाची पोचपावती मिळाल्याचा आनंद, केदार पाटील दादा यांचे वक्तव्य. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली व राज्यसभा सदस्य सुमित्राताई पवार यांच्या माध्यमातून तसेच अजितदादा राष्ट्रवादी वाळवा तालुका अध्यक्ष केदार पाटील दादा यांच्या अथक प्रयत्नांनी कुरळप वशी लाडेगाव ते वाघावाडी असा बारा किलोमीटर रस्त्यासाठी दहा कोटी रुपये मंजूर झाल्याची माहिती आज अजितदादा राष्ट्रवादी गटाचे तालुकाध्यक्ष केदार पाटील दादा यांनी इस्लामपूर येथील राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी एन डी पाटील शुगर कारखान्याचे चेअरमन दत्ताजीराव पाटील, महाराष्ट्र मजदूर संघटना संघाचे नूतन शिराळा तालुका अध्यक्ष अशोक पाटील, तांबोळी मॅडम व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना केदार पाटील पुढे म्हणाले, कुरळप ते वाघवाडी रस्त्याच्या कामासाठी आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मागणी अर्ज केला होता. त्या अनुषंगाने राज्यसभा सदस्य सुमित्राताई पवार व अजितदादा पवार यांच्या प्रयत्नामुळे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या रस्त्यासाठी मंजुरी देत दहा कोटींचा निधी मंजूर केला आहे. हा रस्ता केंद्र सरकार योजनेतून सेंटर रोड इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून होणार असल्याचे सांगितले. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
वाळवे तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून पक्ष संघटना वाढवत आहे. पक्षात अनेक लोक येत आहेत. त्याचबरोबर पक्ष नवीन पदाधिकारी पण नियुक्त करत आहेत. कित्येक पदाधिकाऱ्यांना राज्य पातळीवर काम करण्याची संधी द्यायची इच्छा आहे. काही निवडी अलीकडं झालेल्या आहेत आणि विकासाच्या बाबतीतही आदरणीय अजितदादांचे वाळवे तालुक्याकडे पूर्णतः लक्ष आहे. जास्तीत जास्त निधी देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली तसेच राज्यसभा सदस्य माननीय सुनेत्राताई पवार यांच्या माध्यमातून व वाळवा तालुका काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या विशेष प्रयत्नातून माननीय नितीन गडकरी साहेबांनी आपल्या वाळवे तालुक्यातील वाघवाडी लाडेगाव वशी कुरळप या रस्त्यासाठी दहा कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. ही विशेष बाब तुम्हाला मी तुमच्या माध्यमातून जनतेपुढे सांगत आहे.